15वा दिवस. जादूने सुधारा तुमचे नातेसंबंध. जर तुमचे नातेसंबंध तापदायक किंवा बिघडलेले असतील, तुमचा हृदयभंग होऊन तुम्ही दुःखी झाला असाल, दुसऱ्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात राग असेल किंवा कोणत्या तरी गोष्टीबद्दल तिला तुम्ही दोषी ठरवत असाल, तर कृतज्ञतेने तुम्ही त्यामध्ये बदल घडवून आणू शकता. मग ती व्यक्ती तुमचा नवरा असो किंवा बायको असो, भाऊ किंवा बहीण, मुलगा किंवा मुलगी, जोडीदार, साहेब, व्यवसायातील ग्राहक, कामाच्या ठिकाणचा सहकारी, सासू किंवा सासरे, आई, वडील, मित्र किंवा शेजारी कोणीही असो, कृतज्ञता या बिघडलेल्या अवघड नातेसंबंधात जादूने सुधारणा घडवून आणेल. आपले नातेसंबंध जेव्हा बिघडतात किंवा नातेसंबंधात कोणती तरी आव्हानात्मक परिस्थिती निर्माण होते, तेव्हा बहुतेक सर्व घटनांमध्ये आपण दुसऱ्या व्यक्तीबद्दल किंचितही कृतज्ञता बाळगत नाही. त्याऐवजी त्याच्यात आणि आपल्यात ज्या समस्या निर्माण झाल्या आहेत त्याबद्दल त्यालाच दोषी ठरवत असतो. याचाच अर्थ आपल्यात कृतज्ञतेचा किंचित सुद्धा अंश नसतो. दुसऱ्यांवर दोषारोप करून तुमचे नातेसंबंध कधीच सुधारणार नाही आणि तुमच्या आयुष्यातही कधी सुधारणा घडून येणार नाही. खरं तर जितके जास्त तुम्ही दुसऱ्याला दोष द्याल तितके तुमचे नातेसंबंध जास्त बिघडत राहतील आणि तुमचं आयुष्यही अधिक त्रासदायक होईल. हे नातेसंबंध सध्याचे असोत किंवा भूतकाळातील असोत, दुसऱ्या व्यक्तीबद्दलच्या वाईट भावनांना तुमच्या मनात तुम्ही जर थारा दिला असेल तर कृतज्ञतेच्या आचरणाने तो काढून टाकला जाईल. दुसऱ्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात असणाऱ्या वाईट भावना तुम्हाला का काढून टाकायच्या आहेत? मनात राग बाळगणे म्हणजे दुसऱ्याच्या अंगावर फेकण्यासाठी आपल्या हातात जळता कोळसा निखारे घट्ट धरून ठेवणे. आता विचार करा, याच्याने काय होईल? आपल्या स्वतःला त्रास होईल. हे भगवान बुद्ध म्हणतात. दुसऱ्या व्यक्तीबद्दलच्या वाईट भावना तुमचं आयुष्य जाळून टाकतील, पण कृतज्ञतेने मात्र या वाईट भावना संपून जातील. उदाहरणार्थ, तुमचा आधीचा जोडीदार जो तुमच्या मुलांमुळे तुमच्याशी जोडला गेला आहे, पण आता तुमच्या आणि त्याचे नातेसंबंध चांगले नाहीत. म्हणजे ज्यांचं आज वेगवेगळे राहतात किंवा डायव्होर्स झालेला आहे अशा व्यक्तींचं. तुमच्या मुलांकडे पहा. तुमचा आधीचा जोडीदार नसता तर ते जिवंतच राहिले नसते. तुमच्या मुलाचं आयुष्य ही तुम्हाला मिळालेली केवढी मौल्यवान देणगी आहे. तुमच्या मुलांकडे पहा आणि त्यांच्या आयुष्यासाठी तुमच्या आधीच्या जोडीदाराचे रोज आभार माना. याचबरोबर नातेसंबंधात शांतता आणि सलोखा कसा ठेवावा आणि त्यासाठी कृतज्ञतेचं सर्वात महत्त्वाचं साधन त्यांच्या आयुष्यात कसं वापरावं याची शिकवण तुम्ही मुलांना तुमच्या उदाहरणावरून देता. तुमचे नातेसंबंध संपुष्टात आल्याने तुमचा हृदयभंग होऊन तुम्ही दुःखी आहात, अशा वेळी कृतज्ञतेच्या जादुई शक्तीने तुम्ही तुमच्या वेदनेत बदल घडवून आणू शकता. दुसऱ्या कोणत्याही गोष्टींपेक्षा कृतज्ञता तुमच्या भावनिक वेदनेचे रूपांतर झपाट्याने आनंदात करते आणि तुमच्या मनातील जखम भरून काढते. माझ्या आईवडिलांची गोष्ट हे त्यांचे परिपूर्ण उदाहरण आहे. आता हे लेखिकेंच्या आईवडिलांची एक गोष्ट आहे. माझे आईवडील अक्षरशः प्रथम दर्शनी एकमेकांच्या प्रेमात पडले. ते भेटले त्या क्षणापासून एकमेकांबरोबर असण्यासाठी ते कृतज्ञ होते. मी आतापर्यंत पाहिलेला तो सगळ्यात सुंदर विवाह होता. जेव्हा माझे वडील वारले तेव्हा माझ्या आईला अतीव दुःख झाले आणि ते समजण्यासारखंही होतं. काही महिने असेच दुःखात घालवल्यानंतर तिने कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा वापर करायला सुरुवात केली आणि तिचं हे इतकं प्रचंड दुःख आणि वेदना असताना देखील कोणत्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी याचा शोध ती घेऊ लागली. भूतकाळापासून तिनं सुरुवात केली आणि माझ्या वडिलांबरोबर अनेक दशकं एकत्र घालवलेला आनंदाचा काळ तिला आठवला. यानंतर तिनं एक मोठं पाऊल उचललं आणि ते म्हणजे भविष्यातील कोणत्या गोष्टीबद्दल कृतज्ञ राहता येईल याचा विचार ती करू लागली. एकामागून एक त्या तिला सापडू लागल्या. माझे वडील असताना ज्या अनेक गोष्टी तिला करायच्या होत्या पण त्या करायला तिला वेळ झाला नव्हता, अशा गोष्टी तिला आठवल्या. कृतज्ञतेचं धीट पाऊल उचलल्यानंतर माझ्या आईपुढे तिच्या स्वप्नांची पूर्ती करणाऱ्या संधीचा जादूने वर्षाव झाला आणि आनंदानं तिचं जीवन पुन्हा एकदा समृद्ध झालं. कृतज्ञतेच्या जादुई शक्तीनं माझ्या आईला नवं जीवन मिळवून दिलं. आजच्या या जादूच्या कृतीमध्ये तुमच्या आयुष्याला जाळणारा जो जळता निखारा आहे त्याचं रूपांतर कृतज्ञतेमुळे शब्दशः सोन्यामध्ये कसं होतं ते तुम्ही पाहणार आहात. तुम्हाला सुधारणा व्हावी असं वाटणाऱ्या कोणत्याही एका बिघडलेल्या, प्रश्न निर्माण झालेल्या किंवा तुटलेल्या नातेसंबंधाची निवड करा. ती व्यक्ती सध्या तुमच्या आयुष्यात आहे की तिच्याशी पूर्वी तुमचं नातं होतं आणि आता मात्र ती तुमच्या आयुष्यात नाही, त्याचा काहीही परिणाम या कृतीवर होणार नाही. एका जागी शांतपणे बसा. ज्या व्यक्तीची तुम्ही निवड केली आहे त्याच्याबद्दल कृतज्ञता का वाटते त्या 10 कारणांची एक यादी तयार करा. जरा मागे वळून त्या नात्याचा इतिहास बघा. त्या व्यक्तीच्या कोणत्या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या वाटतात किंवा त्या नात्यातून तुम्हाला महत्त्वाचं असं काय मिळालं ते यादीमध्ये लिहा. ही यादी करण्यात सर्वात सोपा मार्ग म्हणजे हे संबंध ज्यावेळी बिघडलेले किंवा संपलेले नव्हते त्या काळात जा आणि हे नातेसंबंध जर कधीच चांगले नसले तर आणखी नीट विचार करून त्या व्यक्तीमधले गुण आठवण्याचा प्रयत्न करा. कारण त्या व्यक्तीमध्ये काही गुण तर असणारच. कोण बरोबर आहे, कोण चूक आहे हे ठरवण्यासाठी ही जादूची कृती नाही. तिनं जे काही तुमच्या बाबतीत केलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं याचा इथं संबंध नाही. ती व्यक्ती काय म्हणाली होती आणि तिनं काय केलं नाही त्याचा इथं संबंध नाही. तुम्ही जादूनं या नातेसंबंधाची जखम भरून काढू शकता आणि ती भरून काढण्यासाठी ती व्यक्ती तुमच्याबरोबर असण्याची देखील गरज नाही. प्रत्येक नातेसंबंधात अगदी ते बिघडलेले असले तरी त्यात काही सोनेरी क्षण असतात आणि ते तुमचे नातेसंबंध, तुमचे आयुष्य समृद्ध करत असतात. जसजसे या नात्यांमधील आठवणींच्या खाणीत तुम्ही खणत जाल तसतसे काही चांगल्या क्षणांचं सोनं तुम्हाला सापडेल. हे क्षण लिहून काढा, त्या व्यक्तीला संबोधित करा, तुम्हाला कृतज्ञता का वाटते ते लिहा आणि कृतज्ञता व्यक्त करा. म्हणजे तुम्ही काय करू शकता, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि मी कृतज्ञ आहे कारण, आणि पुढं कारण लिहायचं. काहीतरी कारण असतील की त्या व्यक्तीने तुमच्यासाठी काय काय त्याग केलेला आहे. उदाहरणार्थ आता इथे खाली एक एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. अजय, आपण जो काळ एकत्र घालवला त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. आता अजय आणि एक कोणी व्यक्ती यांचा विवाह यांच्याविषयी ते बोलत आहेत, राईट. अजय, आपण जो काळ एकत्र घालवला त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. आपला विवाह जरी टिकला नाही तरी त्यापासून मी खूप काही शिकले. आज माझ्यात जास्त समज आली आहे. आपल्या विवाहापासून मी जे काही शिकले त्याचा उपयोग आज मला अनेक नातेसंबंधांबाबत होत आहे. अजय, आपला विवाह टिकावा म्हणून तू हर तऱ्हेने प्रयत्न केलेस. लग्नानंतर 10 वर्ष आपण एकत्र राहिलो याचाच अर्थ तू प्रयत्न केलेस असा होतो. त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करत आहे. अजय, आपल्याला मूल झाल्याबद्दल मी तुझे आभार मानते. तुझ्याशिवाय हे शक्य झालं नसतं. त्यांच्यामुळे माझा प्रत्येक दिवस आनंदात जातो. त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. अजय, मी ज्यावेळी मुलांकडे बघण्यासाठी घरी राहत होते त्यावेळी अतिशय मेहनत करून ओव्हर टाईम, जास्त तास काम करून तू घराचा भार सांभाळलास, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. आम्ही सगळेच तुझ्यावर अवलंबून असल्यामुळे तुझ्यावर मोठी जबाबदारी होती, ती तू पेलल्याबद्दल मी तुझे आभार मानते. अजय, आपल्या मुलांना वाढताना बघण्याचे बहुमोल क्षण मला लाभले. त्यांना पहिल्यांदा बोलताना, चालताना पाहण्याचे भाग्य मिळालं, त्याबद्दल मी कृतज्ञ आहे आणि तुला ही संधी मिळाली नाही याची मला जाणीव आहे.
अजय, मी अतीव दुःखात आणि सर्वस्व हरवण्याच्या भावनेने एका अवघड कालखंडातून गेले, त्यावेळी तूच मला आधार दिलास, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. मी जेव्हा आजारी होते त्यावेळी तू माझी आणि मुलांची जी अतिशय काळजी घेतली त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. आपण एकत्र घालवल्या महत्त्वाच्या प्रसंगाबद्दल आणि असे अनेक प्रसंग होते त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. यापुढेही मुलांचे वडील म्हणून राहण्याचं तू मान्य केलंस त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. आपल्या मुलांना तुला जो आधार वाटतो आणि तुला त्यांना जो वेळ द्यावासा वाटतो त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. आपली मुलं माझ्यासाठी जितकी महत्त्वाची आहेत तितकीच ती तुलाही महत्त्वाची वाटतात हे तुला माहीत आहे. त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला कृतज्ञता का वाटते याबाबत 10 प्रसंग लिहून झाले की त्या व्यक्तीबद्दल, त्या नात्याबद्दल तुम्हाला जरा बरं वाटू लागतं. त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात कोणतीही वाईट भावना उरणार नाही, कटुता राहणार नाही. अशा अंतिम टोकापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे, कारण त्या भावनांमुळे तुमच्याच आयुष्याचं नुकसान होत असतं जर कटू भावना असतील तर. हे लक्षात ठेवा, प्रत्येक नातं हे वेगळं असतं. जोपर्यंत त्या व्यक्तीविषयीच्या कटू भावना तुमच्या मनातून पूर्णतया नाहीशा होत नाहीत तोपर्यंत त्या अवस्थेपर्यंत जाण्यासाठी गरज वाटल्यास कदाचित तुम्हाला या जादूच्या कृतीचा अनेक दिवस पुन्हा पुन्हा वापर करावा लागेल. तुम्ही जर सध्याच्या नातेसंबंधात सुधारणा घडवून यावी यासाठी कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा वापर कराल तर तुमच्या डोळ्या देखतच त्या नातेसंबंधात विलक्षण बदल झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. कृतज्ञतेने नातेसंबंधात बदल घडून येण्यासाठी एकच व्यक्ती लागते, पण जी व्यक्ती कृतज्ञतेचा वापर करते तिला संपूर्ण आयुष्यभर त्याचा लाभ मिळतो. ज्या व्यक्तीचा आणि तुमचा आता संपर्कही नाही अशा गतकाळातील व्यक्तीबरोबरील नातेसंबंध सुधारण्यासाठी जर तुम्ही या जादूच्या कृतीचा वापर केलात तर आता तुमच्या मनात त्याविषयीची कटुता जाऊन शांतता आणि आनंद निर्माण होतो आणि त्याच वेळी तुमच्या सध्याच्या आयुष्यातल्या इतर नातेसंबंधातही जादूने सुधारणा घडून आल्याचं तुम्हाला जाणवतं. भविष्यात एखाद्या नातेसंबंधात अशी आव्हानात्मक परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वाटल्यास लगेच या जादूच्या कृतीचा वापर करायचा, हे लक्षात ठेवा. नातेसंबंधात निर्माण होणाऱ्या अडचणी ही कृती केल्यामुळे वाढणार नाही, त्याऐवजी त्या नातेसंबंधात जादूच तुम्ही वाढवाल. आणि म्हणून याच्यासाठी काय करावं लागेल, जो आढावा आहे, दररोज 10 वरदानांची यादी करायची. उठल्या उठल्या त्यासाठी आभारी आहे असं म्हणायचं. आणि जे आपण नातेसंबंधात तुम्हाला सुधारणा करायची आहे त्याच्यासाठी आज त्या व्यक्तीने 10 अशा गोष्टी ज्या तुमच्यासाठी किंवा तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये आवडतात, असा कुठलाही व्यक्ती नाही ज्याच्यात चांगले सद्गुण नाहीत, प्रत्येक व्यक्तीमध्ये आहेत.
फक्त ते गुण ज्यावेळेस राग रोष येतो ना, त्यावेळेस ते चांगले गुण दिसेनासे होतात. त्यावेळेस ते ऐकायला येतं जो तो व्यक्ती बोलला पण नाही, राईट? आणि जर प्रेम, जिव्हाळा, आपुलकी असेल तर कदाचित बोलला असेल तरी आपण म्हणतो काही नाही, ते सहज बोलला असेल, चुकून बोलला असेल. म्हणून हा पाहण्याचा दृष्टिकोन आहे. जर तुम्ही त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायला सुरुवात केली तर तुमच्या जीवनात आपोआप बदल घडायला लागतील. <clears throat> आणि आज रात्री झोपी जाण्यापूर्वी पुन्हा तो जादूचा दगड किंवा रुद्राक्ष किंवा जे पण मेटाफोर तुम्ही घेतलेला आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. धन्यवाद.